ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोवीस मे पासून शिवस्वराज्य राज्याभिषेक दौड निघणार. सुमारे पाच हजार मावळे दौडमध्ये सहभागी होणार. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं शिवराज्याभिषेक दौड निघणार आहे. दिनांक चोवीस मे ते पाच जून दरम्यान सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यातून सुमारे पाच हजार शिवरायांचे मावळे या दौडमध्ये सहभागी होणार आहेत.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किल्ले रायगड स्वराज्याची राजधानी येथे शिवरायांना मानवंदना देण्यात येणार आहे. यासाठी मार्गदर्शन निशिकांत भोसले पाटील, संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ ईश्वरपूर, अभिजित लिमये, डॉक्टर महेश साळे यांचे लाभले आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.